नमस्कार, मी शेख याया, Maza Maharashtra लाईव्ह मध्ये आपलं स्वागत. आजचं विशेष बातमीपत्र पाहूया.
कचरा उचलण्याच्या कामातही भ्रष्टाचार, शिवसेना आमदार हेमंत पाटील यांचा आरोप.
आता बातमीपत्र विस्ताराने.
शहर स्वच्छ व सुंदर राहावे म्हणून महापालिकेतर्फे वेगवेगळ्या मोहीम आखल्या जातात. शहरातील कचरा साफ करण्यासाठी व शहर स्वच्छ ठेवण्यासाठी महापालिकेने R and B infrastructure private limited या कंपनीस टेंडर दिले आहे. परंतु आज घडीला शहरातील अवस्था पाहिली तर प्रत्येक ठिकाणी घाणीचे साम्राज्य दिसून येते. महापालिकेमध्ये काँग्रेसची एक हाती सत्ता आहे. कचरा उचलणारी कंपनी आणि महापालिकेतील सत्ताधारी ठेकेदार हे कचऱ्यामधून भ्रष्टाचार करत आहेत. शहरातील कचरा उचलतात कमी आणि दाखवतात जास्त, अशा प्रकारे R and B infrastructure company ही कचरा उचलणारी कंपनी असून कंपनी आणि काँग्रेसचे ठेकेदार हे संगनमताने भ्रष्टाचार करत असल्याचा आरोप शिवसेना आमदार हेमंत पाटील यांनी केला आहे.
कचऱ्याबद्दल काय म्हणणं आहे?
नांदेड शहरामध्ये कचऱ्याचं तर फार मोठं राजकारण चालू झालेलं आहे. कचरा जेवढा जमा होतो त्याच्या दुप्पट तिथं मोजला जातो. या कचऱ्यामध्ये सुद्धा मोठं भ्रष्टाचार करण्याचं काम काँग्रेसच्या महानगरपालिकेने चालू केलेलं आहे. आपण गावामध्ये बघा, कुठेही कचराच कचरा दिसतो, कुठेही स्वच्छता दिसत नाही. अशा पद्धतीनं शहरामध्ये काम चालू आहे. कचरा ठेकेदार आणि मुंबईमध्ये आपल्या नांदेड वाघाळा महानगरपालिकेमधले काँग्रेसचे बसलेले सत्ताधारी ठेकेदार या दोघांमध्ये संगनमत आहे. कचरा कमी उचलला जातो, दाखवला जास्त जातो आणि मोठ्या प्रमाणामध्ये कचऱ्यामधून पैसे कमवण्याचं काम इथं काँग्रेसनं चालू केलेलं आहे.
शिवसेनेची भूमिका काय राहणार याबद्दल?
शिवसेनेचे पालकमंत्री स्वतः तुप्पा इथल्या जे काय आमचं कचऱ्याचं प्रक्रिया केंद्र आहे तिथं स्वतः गेले होते, त्यांनी स्वतः भेट दिली होती. आणि जी काही आता शहरामध्ये कचरा आहे याच्यापूर्वी सुद्धा आयुक्तांच्या अंगावर कचरा टाकण्याचं काम शिवसेनेनंच केलं होतं. महानगरपालिकेमध्ये मी नगरसेवक असताना डुकरं सोडण्याचं काम आम्हीच केलं होतं. सातत्याने शिवसेनेनं आवाज उठवलेला आहे. या कचऱ्याच्या विरोधामध्ये आम्ही यापुढे सुद्धा आवाज उचलत राहणार आहे.
आता आपल्या दुचाकीला सजवा फॅन्सी स्पेअर पार्ट. नवनवीन डिझाईनचे fancy L E D, fancy meter, handle weight light, indicator, footrest, handle weight meter, fancy lever, L E D पट्टी, टू व्हीलर रिमोट किट उपलब्ध. नवनवीन आकर्षक डिझाईनचे फॅन्सी पार्ट मिळण्याचे एकमेव ठिकाण. एक वेळ अवश्य भेट द्या. Top automobile, Hingoli gate, Nanded.